जय श्रीराम मित्रांनो, मी Gajanan Hingmire, आपल्या सर्वांचे यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी इलेक्ट्रॉनिक्समध्ये नवीन फॅसिलिटी, नवीन सर्व्हिस आम्ही सुरू करण्यात आली आहे, त्या संदर्भातील हा व्हिडिओ आहे मित्रांनो. तर कुठेही स्किप करू नका आणि सर्वात महत्त्वाचा जो आहे, या सर्व्हिसचा तुम्ही सुद्धा लाभ घ्या. मित्रांनो, या फास्ट लाईफमध्ये आपल्याजवळ खूप वेळेची कमी असल्यामुळे आम्ही एक नवीन सर्व्हिस अपडेट केली आहे. आपल्या घरची LED TV असो किंवा कुठलेही इलेक्ट्रॉनिक पार्ट्स जर बिघडले तर आम्ही पिकअप अँड डिलिव्हरी सिस्टीम, म्हणजे पिकअप अँड डिलिव्हरी सिस्टीम म्हणजे आपण घरून दुरुस्त करून देण्याची सुविधा आपण इथं चालू करण्यात आली आहे मित्रांनो. तर आपल्याला कधीही कुठेही कोणतीही LCD असो, LED असो किंवा कुठलंही इलेक्ट्रॉनिक प्रोडक्ट असो, जे आपल्याला आपल्या घरून पिकअप करल्या जाईल आणि ड्रॉपसुद्धा केल्या जाईल. तर याच्यामध्ये मित्रांनो, आपल्याला जे सर्व्हिस चार्ज आहे ते सर्व्हिस चार्ज फ्री राहणार आहे आणि ज्याच्यामध्ये एकदम नॉमिनल, कमीत कमी खर्चामध्ये आम्ही LCD, LED दुरुस्त करून देण्याचं एक तुम्हाला शब्द देतो मित्रांनो. तर आपण सुद्धा ही सर्व्हिस वापरावी व आम्हालाही आपल्या सेवेची संधी द्यावी. धन्यवाद मित्रांनो. जय श्रीराम मित्रांनो.